जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपण आहे ना इथं पिंजरा मांडणार आहे. इथं हे वाड्याला, हे बघा हा वाडा आहे. तर आता आहे ना मग पहिल्यांदा ना पिंजरं मांडून घेतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा, हे दोन पिंजरं आपण आहे ना विनायकून बनवून घेतला. हा आपला जुनाच आहे, पण त्याला जरा तोंड करून घेतला व्यवस्थित, कारण आपला जुना तोंड एवढा खास नव्हता. हे बघा, असा तोंड करून घेतलाय. आणि हा नवीनच, हा डायरेक्ट नवीनच आहे. तर हे दोन पिंजऱ्यांमध्ये ना आपण आता माशाची आतडी वगैरे ती थोडीशी घाण आणली, तर ती आपण आहे ना हे बघा, हे गोणपाटाचा तुकडा याच्यात आपण बांधून आहे ना पिंजऱ्यात लावणार आहे. आणि इथे एक पिंजरा लावू आणि एक इकडं वरती बघू. तर चला आता पहिल्यांदा ना मग ह्या बांधून घेतो. मित्रांनो, आपण आहे ना माशाचा चारा पिंजऱ्यात लावलाय बघा, हे बघा असा लावलाय. आणि इकडून हा दरवाजा पॅक केलाय, तसाच याच्यात पण लावलाय. हे बघा, आता आहे ना आपण एक पिंजरा इथं लावणार आहे आणि एक इकडं वरती लावू. तर चला मग मित्रांनो, बघा आपल्याला हे डोहामध्ये ना हा पिंजरा लावायचा आहे. तर आपण इथं टाकणार आहे खाली, त्याला आहे ना एक दोरी बांधले आणि आपण इथं टकवणार आहे. हा इथं टकवलाय. मित्रांनो, हा दुसरा पिंजरा आहे का, आपल्याला हे इकडे लावायचं आहे, इकडं वरती. पिंजरा लावतोपर्यंत फार अंधार पडला.
हे बघा, इथं लावायचा आहे आपल्याला हा दुसरा पिंजरा. इथंच लावा मला वाटत. इकडं आहे जरा चांगली जागा. मित्रांनो बघा, इथं दुसरा पिंजरा लावलाय. जरा गढूळ पाणी झालंय त्याच्यामुळं दिसत नाही नीट. इथं लावलाय, उताळीलाच लावला. हे इकडून आहे ना जरा बिळा वाटता खेकडींचे. तर बघू आता उद्या सकाळीच येऊन बघू किती आपल्याला खेकडी भेटत्या. मित्रांनो, सकाळचा 8 वाजला, तर आता आपण आलोय पिंजरं काढाय. तर पहिल्यांदा तो वरचा पिंजरा काढून आणू आणि नंतर इथला खालचा आणू. काय झालंय, लय उशीर झालाय यायला. मग पिंजरा आहे का नाही काय माहीत, आता बघू गेल्यावरच कळन आणि त्याच्यात खेकडी आहे किंवा नाही. तर चला पहिल्यांदा तो वरचा पिंजरा आणू. दिसत हो नाही. मित्रांनो, पिंजरा पार आपला हे इकडं पुढं गेलाय, इथं लावलेला आपण. हे बघा, इथं आहे आपला पिंजरा. आहे का नाही त्याच्यात काय ना काय. हा या 2-3 आहे बरं का, बारीक बारीक आहे. एक जरा बरा दिसत. एक चांगला मठ्ठा आहे बरं का. हा इथं. एक चांगला मठ्ठा गुतलाय. हे बघा, ह्या 2 आणि तिकडे 2, त्याच्यात आहे ना एक बारीक आहे आणि एक पका मोठा आहे. हे बघा, ह्या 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 जब्बर मिळालाय, जब्बर. तर चला आता खालचा पिंजरा जाऊ काढाय, त्याच्यात किती मिळता बघू.
हा हा हा. ह्या बघा, आपला दुसरा पिंजरा. तर चला, आता याला घ्या वडून वर, बघू याच्यात किती. याच्यात एकही नाही गुतला. मित्रांनो, हे पिंजऱ्यात तर एकही नाही गुतला खेकाड. अरे अच्छा. नाही काय, कस काय नाही गुतला काय ना, निघूनही जाण्यासारखं नाही काय. चला, जाऊ द्या, मरू द्या, काय हरकत नाही. मित्रांनो, दोन पिंजरं लावलेलं, तर पहिले पिंजऱ्यात चार खेकडी आहे, त्याच्यात दोन जरा बऱ्या आणि दोन बारीक आहे. आणि हे दुसऱ्या पिंजऱ्यात आहे का, एकही खेकड नव्हते. हे बघा, हे पिंजऱ्यामध्ये ना एकही खेकड नव्हते. जो आपण चारा लावलेला का, तो चारा बराचसा खालेला, तर म्हणजे याच्यात खेकड गेलेली आणि ती परत रिटर्न आली. याचा तोंड बरोबर नाही, त्याच्यामुळे याच्यातून निघून आल्या खेकडी परत. तर याचा तोंड आता आपल्याला पुढच्या टायमाला नीट करायला लागेल. आणि ह्या बघा, याचा तोंड एक नंबर आहे, याच्यातून खेकडी लायला येताच आला नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्या दोन तीन खेकडी मिळाल्या. चला, काय हरकत नाही. हेरा, ही लईच मोठी. हा हा, हे बघा. जबर मिळाले ही. तर चला मित्रांनो, आता निघतो घरी. घरी गेल्यानंतर आहे ना, मग तुम्हाला दाखवतो ती कवडी मोठी खेकड आहे. मित्रांनो बघा, ही एकच खेकड चांगली मोठी मिळाली.
हा, जबर खेकाड आहे. अजून एखादा जर आवडा मिळाला असता ना तर आपला कालवण झाला असता चांगला, पण जाऊ द्या, काय हरकत नाही. एक तर एक. आणि हे तीन ह्याला त्याच्यात एक जराशी बरी आहे, त्या दोन तर फार बारीक आहे. ते आज आपण नेणार आहे मुऱ्यांना. तर चला, ही बुजून खाता येईल ही एक, बाकीच्या त्या तीन आहे ना मुऱ्या धराय न्याव. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.